हो ना ना, प्रसाद घेऊन जा, प्रसाद घेऊन जा. हे लाडू काय खायला ठेवली का रे घरात?
आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या मिष्टी. द्या सगळ्यांना एक एक.
त्याचं घे, बस बस बस.
ए, ए! घे ना.
धर, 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 काय नाही होत. चला.
त्या ह्याला द्या.
मिस्त्री चला.
मिष्टी तुला.
नको बा, मी खाल्लं.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. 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 गणपती बाप्पा मोरया.
पहिला आम्ही तिथनं उड्या मारायचो, मग गणपती बुडवायचो.
ते आपला गणपती बाप्पा गेला गावाला, गावाला निघाला.
Bye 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 कर.
बाय करा, बाय करा, बाय.
दादा मध्ये जाऊन दे.
शंभू गणपती गणपती बाप्पा गावाला गेले. ते बघ गावाला निघाले गणपती बाप्पा गावाला गेले.
मिशू रडायला आली तू?
ए चला या, चला पोरांना ते सगळे चला. रिया बाबू चल.
मिष्टी आमची रडायला आली गणपती बाप्पा गावाला गेले म्हणून.
चल स्वरा इकडे चला. चला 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 चला.
तर हे आलो आम्ही आत्ता घरी. घर कसं झालंय? सुने सुने झालंय. आमची मिष्टी रडती गणपती बाप्पा घरी गेले. गणपती बाप्पाला त्याच्या मम्मीकडे नको का जायला? तू नाही का बाबांकडे जाती, चार दिवस राहती, मग येते आपल्या घरी. मग तो पण आपल्या घरी आला होता, चार दिवस राहायला. त्याच्या मम्मीकडे गेला. नको का त्याच्या मम्मीकडे जायला त्याला?
बाहेर जा.
हां, तर आता इथे सगळं शांत झालेलं आहे.